Good morning friends, Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मंगळवार स्पेशल रेसिपी आहे लसूनी मेथी. बघताय तुम्ही, मेथी ही मी फ्रेश आत्ता आणलेली आणि तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बाकी तयारी पण झालेली आपली आहे. बारीक चॉप केलेला कांदा, अर्थात या रेसिपीचं नाव लसूण असल्यामुळे ह्याच्यात लसूण आपल्याला भरपूर वापरायचा आहे. दही घेतलं आहे मी, मिरच्या दोन, बेसन पीठ आहे, तीळ आहे, शेंगादाण्याचं कूट आहे, तिखट आहे, हळद आहे, काळा मसाला आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी लसूणी मेथी. बघताय आपण, मी आता मेथी छान बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. तीळ, शेंगदाण्याचं कूट, अद्रक आणि लसूण आणि मिरची यांची एक बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आता. आता त्याच्यात आपण आधी शेंगदाण्याचं कूट टाकू, त्यानंतर हे तीळ, तिळाने छान मस्त होती ही भाजी. मिरची आणि थोडा लसूण, अद्रक. लसूण आपल्याला भाजीत वापरायचा आहे, त्यासाठी इकडं आपल्याला थोडासा कमी वापरायचा आहे. इथे ह्याची आपल्याला आता पेस्ट करून घ्यायची आहे. याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला पेस्ट करायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा, आपण शेंगदाणा, तीळ, लसूण, अद्रक आणि मिरची यांची बारीक पेस्ट आपण करून घेतलेली आहे. कढई मी ठेवली आहे गॅसवर आणि मध्यम आचवर आहे फ्लेम. तर खूप मस्त छान भाजी आहे ही मेथीची. कारण की मेथी हे नाव काढताच तोंडाला पाणी सुटतं. आणि ही लसूणी मेथी तर पोळी, भाकरी किंवा वरण भातासोबत तर अप्रतिम लागते. आता आपण फोडणी करून घेऊया. नावच तिचं लसूणी मेथी असल्यामुळं आपल्याला लसूण या रेसिपीत भरपूर वापरायचा आहे. आपली फोडणी उडालेली आहे. कांदा छान परतून घेऊ आपण. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेऊ. मग याच्यामध्ये आपल्याला लसूण ॲड करून घ्यायचं आहे. कोणी कोणी त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकतं, पण ते मला नाही आवडत, त्यामुळे मी काय आज टोमॅटो ह्याच्यात टाकलेला नाही. आपण टाकू शकता. कांद्याने रंग बदलला आहे. लसूण लसूण मी उभा उभा चिरून घेतला होता लसणाला.
छान त्यालाही मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपण जे कूट, तीळ, मिरची, अद्रक लसूणची पेस्ट केली होती ती याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. तीळ आणि शेंगदाणा कूट आपण प्युरी ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचे. तर आता आपण आपले सगळे मसाले ह्याच्यात ॲड करून घेऊया. हळद, तिखट आणि मसाला छान मिक्स करून घेऊया. तर मसाले जळू नये म्हणून आपण थोडंसं त्याच्यात पाणी ॲड करून घेऊ, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. वाह, खूपच छान सुगंध येतोय भाजीचा. आता आपल्याला थोडंसं जे आपण बेसन पीठ घेतलं होतं ते देखील याच्यात आपण ॲड करून घेऊ. आता आपल्याला मेथीला ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. पॅन घेतला आहे मी, ह्याच्यामध्ये थोडं तेल आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त मेथीला फ्राय करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. फक्त दोन ते तीन मिनटं मेथीला मी ह्याच्यात फ्राय करून घेतो आणि लगेच आपण आपण तयार केलेल्या मसाल्यामध्ये ही मेथी टाकणार आहोत. बघत राहा मंगळवार स्पेशल रेसिपी लसूणी मेथी. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपली मेथी चांगली फ्राय झालेली आहे. मी आता गॅस बंद करतो आणि आपल्या मसाल्यामध्ये हिला मिक्स करून घेऊ. आता आपल्या मेथीला मसाल्यात मिसळून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आणि एक राहिले म्हणजे थोडंसं आता चवीपुरतं आपल्याला मीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
बघताय मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हिला छान मिक्स करून घेऊया. वा, बढिया, खूप छान रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा. लसूणी मेथी मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, बघताय फायनली आपली आजची रेसिपी लसूणी मेथी रेडी टू it. नक्की करून बघा, सगळ्यांना आवडणारी ही डिश आहे, खूप छान रेसिपी आहे. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या गरम गरम लसूणी मेथीचा आस्वाद घेऊ, पोळीसोबत, भाकरीसोबत, नाहीतर दाल वरण भातासोबत सुद्धा ती खूप छान लागते. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.